आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलू बालूर रोडवरील शेत आखाड्यावर तीन अज्ञात चोरट्यांचा दरोडा. सेलू शिवारात बालूरकडे जाणाऱ्या रोडवर नितीन त्र्यंबक कुलकर्णी यांच्या शेतातील आखाड्यावर रात्री तीन वाजेच्या सुमारास अज्ञात तीन चोरट्यांनी तुळशीदास रामभाऊ पडुळे वय साठ वर्ष व द्वारका तुळशीदास पडुळे वय पंचावन्न वर्ष हे दोघे राहणार निपाणी टाकणी हल्ली मुकाम कुलकर्णी यांच्या शेत आखाड्यावर त्यांना रात्री अज्ञात तीन चोरट्यांनी तुळशीदास यांच्या डोक्यात काठीने मारून जखमी करून त्यांच्या जवळील रोख दहा हजार रुपये रक्कम व महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र व कानातील दागिने असे सात ग्रामचा ऐवज बळजबरीने हिसकावून शेतातून पळून गेले. सदर जखमी इसमांना परभणी शासकीय रुग्णालयात दाखल करून सेलू येथे आणल्यानंतर लगेच परभणी येथे रेफर करण्यात आले आहे. सध्या त्यांची प्रकृती चांगली असून घटनेची माहिती मिळताच घटनास्थळावर जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, सेलूचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सेलू पोलीस स्टेशन स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार, डॉग फिंगरप्रिंट फॉरेन्सिक व्हॅन यांनी भेट दिली. आरोपींचा शोध घेण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे तपासणीसाठी पथके रवाना करण्यात आली आहे. फिर्यादीचा जबाब घेण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण व हेड कॉन्स्टेबल शेख उस्मानभाई परभणी येथे रवाना झाले आहे. सेलू पोलिसांकडून आरोपीचा कसोशीने शोध घेताना येत आहे. कौसडी रस्त्याकडे कामठे कन्स्ट्रक्शनच्या दुर्लक्षामुळे वाहनचालक त्रस्त. सध्या सुरू असलेल्या जिंतूर परभणी महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या कामात कौसडी गावाकडे जाणाऱ्या जोड रस्त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आले आहे. कामठे कन्स्ट्रक्शन कंपनीने केवळ मुख्य मार्गाचे काम करत असताना बोरी येथील कौसडी फाटा ते कौसडीकडील सुमारे पंधरा मीटरचा रस्ता पूर्णतः दुर्लक्षित ठेवला असून यामुळे पावसाच्या पाण्याचा साच होतोय आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. सदर रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे वाहने घसरत असून लहान वाहनासाठी ही मार्गिकाच अपघाताचे ठिकाण बनली आहे. काही ठिकाणी खड्डेही तयार झाले असून त्यात पाणी साचल्यामुळे त्याचा अंदाज येत नाही. त्यामुळे शाळकरी मुले, ज्येष्ठ नागरिक तसेच दोनचाकी वाहनधारकांना या रस्त्याने प्रवास करताना धोका जाणवत आहे. स्थानिक ग्रामस्थांनी अनेक वेळी याविषयी तक्रार केल्या असल्या तरी कामठे कन्स्ट्रक्शनकडून कोणतीही दखल घेतली जात नाही. मुख्य महामार्गाचे काम होत असताना गावाच्या दळणवळणाच्या दृष्टीने महत्त्वाच्या जोड रस्त्याकडे दुर्लक्ष करणे ही निष्काळजीपणाची लक्षणे आहे, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या प्रकारामुळे ग्रामस्थांत संताप व्यक्त होत असून प्रशासनाने आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे तातडीने लक्ष देऊन उर्वरित रस्त्याचे काम त्वरित पूर्ण करावे अशी मागणी केली जात आहे. हातगावातील पूरग्रस्तांना राशन किट वाटप करण्याची मागणी. पाथरी तालुक्यातील हातगाव येथे दोन दिवसा अगोदर ढगफुटी पाऊस पडल्याने हातगाव येथील नागरिकांचे जनजीवन विस्कळीत होऊन घरातील सर्व अन्नधान्याचे पावसात भिजून नुकसान झाले आहे. पूरग्रस्तांना राशन किट वाटप करण्याच्या मागणीचे निवेदन पाथरी तहसीलदार यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर चंद्रशेखर खरात, दीपक नरवडे, सतीश नखाते, भागवत घाटूळ, अमोल डोंगरे, श्रीकांत गायकवाड, गोविंद गायकवाड यांच्या स्वाक्षऱ्या आहे. शेख सिराज यांची भाजप अल्पसंख्याक शहराध्यक्षपदी निवड. सेलू शहरातील भाजप पक्षाचे कार्यकर्ते शेख सिराज शेख रज्जाक यांची भाजप अल्पसंख्याक विभागाच्या सेलू शहराध्यक्षपदी निवड परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. यावेळी भाजपचे नेते अशोक नाना काकडे, दत्ता कदम, सेलू तालुकाध्यक्ष गणेश काटकर, सेलू शहराध्यक्ष अशोक शेलार, माजी शहराध्यक्ष अशोक अंभोरे, कृष्णा गायकवाड यांची उपस्थिती होती. शेख सिराज यांची भाजप अल्पसंख्याक विभागाच्या सेलू शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हाजी शरीफभाई कुरेशी, शेख कलीमभाई बेलदार, सलीमभाई कुरेशी, शेख शफीक, समीरभाई गुत्तेदार, मोईनभाई बेलदार, शेख नेहाल सरपंच, शेख तौफिक बेलदार, इलाही कुरेशी, एजाज कुरेशी यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. एकलव्य विद्यालयात लोकमान्य टिळक जयंती साजरा. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळणारच या ओजस्वी घोषणेतून भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला दिशा देणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती एकलव्य बाल विद्या मंदिर माध्यमिक शाळा जिंतूर येथे उत्साहात व साहित्यिक वातावरणात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात टिळक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. मुख्याध्यापक एस पी गीते यांनी टिळकांच्या व्यासंगी, तत्वनिष्ठ आणि निर्भीड स्वभावावर प्रकाश टाकत विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की टिळक हे केवळ व्यक्तिमत्व नव्हते, ते एक ज्वालामुखी होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी टिळकांच्या जीवन मूल्यांचा स्वीकार करण्याचा संकल्प करत कार्यक्रमाचा समारोप केला.
बालूर येथे मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र शिबिर संपन्न. सेलू तालुक्यातील बालूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात बावीस जुलै मंगळवार रोजी तालुका आरोग्य अधिकारी के पी चौधरी व वैद्यकीय अधिकारी अमोल तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र मोहीम अंतर्गत मोतीबिंदू शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये एकशे पंचावन्न रुग्णांची तपासणी समता फाउंडेशन मुंबईचे कर्मचारी अक्षय जोशी व शासकीय नेत्र रुग्णालय परभणी येथील नेत्र चिकित्सक अधिकारी बी एम बायस यांनी केली. एकशे पंचावन्न रुग्णांपैकी अठ्ठेचाळीस रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी परभणी येथे चोवीस जुलै रोजी पाठविण्यात येणार आहे. यावेळी आरोग्य सहाय्यक व्ही एम पवार, आडे व्ही व्ही कुरवा, day A A Y Gaikwad, D V Galande, S G Sakhare, सेवक शांताराम रोकडे उपस्थित होते. लोकमान्य टिळक यांना ग्राहक पंचायतच्या वतीने आदरांजली. अखिल भारतीय ग्राहक पंचायत सेलू शाखेच्या वतीने लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक तेवीस जुलै बुधवार रोजी आदरांजली वाहण्यात आली. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंतीनिमित्ताने सेलू शहरातील बाबासाहेब रोडवरील पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे देवगिरी प्रांताध्यक्ष डॉक्टर विलास मोरे, निवृत्त मुख्याध्यापक काशीनाथ वाघमारे, सेलू तालुका अध्यक्ष सतीश जाधव, उपाध्यक्ष गंगाधर कान्हेकर, सचिव मंजुषा कुलकर्णी, परभणी जिल्हा सहसचिव सुनील गायकवाड, शुकाचार्य शिंदे, विनायक जोशी, राजेश कुलकर्णी, गजानन नावडकर, आकाश जाधव यांच्यासह आदींची उपस्थिती होती. भाजप अल्पसंख्याक विभागाच्या जिंतूर शहराध्यक्षपदी माबूद कुरेशी. जिंतूर भाजप अल्पसंख्याक शहराध्यक्षपदी शेख माबूद शेख हुस्नोद्दीन कुरेशी यांची अल्पसंख्याक शहराध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. या निवडीचे नियुक्तीपत्र परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. भाजप शहर मंडळ अध्यक्ष विलास भंडारे यांनी त्यांची निवड केल्याची घोषणा केली. माबूद कुरेशी हे माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांचे गत वीस वर्षापासून एकनिष्ठ खंदे समर्थक म्हणून त्यांची ओळख असून उच्च शिक्षित व सर्व जाती धर्माच्या लोकांशी त्यांची जवळीकता आहे. सामाजिक उपक्रमात त्यांचा पुढाकार दिसून येतो. त्यांनी यापूर्वी जिंतूर नगराध्यक्ष पदाची निवडणूक सुद्धा लढविली असून शहरातून सर्व साती जाती धर्मातून त्यांना पसंती भेटल्याचे सिद्ध झाले होते. त्यांच्याकडे विविध धर्माच्या तरुणाईची फळी असून ते एक शिक्षण संस्था सुद्धा सांभाळतात. माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, मार्केट कमिटी सभापती गंगाधर बोर्डीकर अंकल, आदींच्या मार्गदर्शनात त्यांची भाजप अल्पसंख्याक जिंतूर शहर अध्यक्षपदी निवड झाल्याने संबंध समाज बांधवात समाधान व्यक्त होत आहे. या नियुक्ती दरम्यान पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, माजी आमदार नगराध्यक्ष प्रताप देशमुख, भाजप तालुकाध्यक्ष गोविंद थिटे, विलास भंडारे, अशोक बुधवंत, लखन जाव जाधव यांची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.